नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज बनवली आहे लसूनी मेथी. याची जी ग्रेव्ही आहे ती एकदम क्रीमी अशी तयार होते आणि एकदम जबरदस्त रेसिपी आहे, खायला खूप छान लागते. ज्यांना मेथी आवडत नाही त्यांना अशी भाजी नक्की करून द्या, मेथी आवडायला लागेल. चला तर सुरुवात करूया रेसिपीला. यासाठी मी मेथी स्वच्छ धुवून घेते आहे. तीन चार पाण्याने मेथी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर या मेथीला आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं बारीक याला चिरून घेऊया. मेथी पूर्णपणे चिरून झालेली आहे. आता दोन कांदे घेतले, ते सुद्धा चिरून घ्यायचे आहे. कांदे चिरून झालेले आहेत. आता टोमॅटोला रफली चॉप करून घेऊया. याची आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे. भरपूर असा लसूण घ्यायचा आहे आणि त्याला सुद्धा आपल्याला बारीक असं चिरून घ्यायचं आहे. टोमॅटोला मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया आणि याची एक फाईन अशी प्युरी तयार करून घ्यायची आहे. मस्त प्युरी तयार झालेली आहे. आता कढई ठेवायची आहे गॅसवर, त्यामध्ये तेल घालून घेऊया. एक पळी तेल घातलंय, भरपूर असा लसूण घालायचा आहे आणि याला आता फ्राय करून घेऊया. यामध्ये आता मेथी घालून घेतलेली आहे आणि मेथीमध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि मेथीला आपल्याला आता फ्राय करून घ्यायचंय. मेथी व्यवस्थित फ्राय झालेली आहे. आता त्याच कढईमध्ये तेल घातले आणि त्यामध्ये जिरे घालून घेतलेले आहेत. यातच थोडंसं हिंग घालायचं आहे. त्यानंतर सगळा कांदा यामध्ये घालून घेऊया आणि कांद्याला व्यवस्थित असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. झटपट तयार होते ही मेथीची भाजी. कांदा फ्राय झालेला आहे. यामध्ये एक चमचा लाल तिखट घालायचा आहे. अर्धा चमचा आपण आता हळद घालून घेणार आहोत. एक चमचा गरम मसाला घालायचा आहे. याला आता मिक्स करून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स झालं की टोमॅटोची जी प्युरी बनवून ठेवली होती ती यामध्ये घालून घेऊया आणि त्याला सुद्धा आपल्याला आता फ्राय करून घ्यायचं आहे. छान असं शिजवून घेऊया. हे सगळं व्यवस्थित शिजवून घ्यायचंय, कच्चं बिलकुल ठेवायचं नाही. नंतर त्यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. तुम्हाला हवं तर तुम्ही गरम पाणी सुद्धा घालू शकता आणि याला आता मिक्स करून घ्यायचंय. मस्त अशी याची ग्रेव्ही तयार झालेली, एकदम थिक ग्रेव्ही बनवण्यासाठी आता आपण काय करणार आहोत, एका मिक्सरच्या भांड्यात थोडंसं दोन चमचे डाळवं घेतलेलं आहे. यामध्ये दोन चमचे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. काही काजू घालून घेऊया.
आठ दहा काजू घालायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला तीळ घालून घ्यायचे आहेत आणि याला मिक्सरमधून छान असं फिरवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण यात पाणी घालणार आहोत. थोडंसं पाणी घालायचं आहे. याची पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. मस्त पांढरी शुभ्र अशी पेस्ट तयार झालेली आहे. अशी पेस्ट आपण भाजीमध्ये यूज केली ना तर भाजी मस्त क्रीमी तयार होते. भाजीमध्ये ही पेस्ट सगळी घालून घेऊया आणि याला आता मिक्स करून घेऊया. हे सगळं मिक्स झालं ना की याला थोडंसं शिजवून घ्यायचं दोन तीन मिनटं. त्यात आता मेथी घालून घेऊया. मस्त अशी लसूणी मेथी आपण पाहत आहोत. थिक क्रीमी अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. पाणी तुमच्या आवडीनुसार ॲडजस्ट करा. मीठ ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित या मिठाला मिक्स करून घेऊया. भाजी थोडीशी शिजवून घ्यायची आहे आणि बघा मस्त अशी लसूणी मेथी तयार झालेली आहे. ज्यांना मेथी खायला आवडत नाही किंवा तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे लसूणी मेथी बनवून पहा, नक्कीच तुम्हाला खूप आवडेल. एकदम थिक रिच अशी ग्रेव्ही तयार होते. यावरती आता थोडंसं बटर घालून घेऊया. बघा काय मस्त अशी लसूणी मेथी तयार झालेली आहे. मस्त अशी रिच क्रीमी ग्रेव्ही तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करून टाका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. Bye bye.